पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कवठेएकंद येथे पॉलिशच्या बहाण्याने वृद्ध जोडप्याला लुटले. तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे दोन अज्ञात चोरट्यांनी पॉलिश करण्याच्या बहाण्याने एका वृद्ध जोडप्याचे 4.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना आज बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास नांद्रे रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या नारायण निवासस्थानी घडली. बाबुराव माळी आणि ताराबाई माळी हे वृद्ध दाम्पत्य घरी असताना 25 ते 30 वयोगटातील दोन अज्ञात युवक तांबे, पितळ आणि सोन्याचे दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने त्यांच्या घरी आले. सुरुवातीला त्यांनी काही तांब्या पितळेची भांडी पॉलिश करून विश्वास संपादन केला. त्यानंतर सोन्याचे दागिने पॉलिश करण्याच्या नावाखाली त्यांनी ताराबाई माळी यांच्याकडून 4.5 तोळ्याचे घंटण घेतलं. चोरट्यांनी दागिने एका कपड्यात गुंडाळून हळद टाकलेल्या पाण्यात टाकून ते भांडे 15 मिनिटे गॅसवर तापत ठेवण्यास सांगितले. एका चोरट्यांनी हे भांडे घरात गॅसवर ठेवल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झालं आहे. 15 मिनिटांनंतर भांडे उतरवून घेण्यास सांगून दोघेही चोरटे पसार झाले. चोरट्यांच्या चलाखीची जाणीव झाल्यावर माळी दाम्पत्याने गॅसवरील भांडे तपासले असता त्यात दागिने नसल्याचे निदर्शनास आले. तात्काळ तासगाव पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून सांगलीहून स्थानिक गुन्हे शाखा आणि ठसे तज्ज्ञांचे पथकही दाखल झालं आहे. ताराबाई बाबुराव माळी यांनी तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.